राज्याच्या कॅबिनेट बैठकीत मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याच्या निर्णयामुळे मच्छीमार समाजामध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. मच्छीमार बांधवांच्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारनं घेतलेला हा एक ऐतिहासिक असा निर्णय. सरकारच्या निर्णयाचा मच्छीमार बांधवांकडून फटाक्यांच्या आतषबाजीत एकमेकांना लाडू भरून जल्लोषात स्वागत करण्यात आले. सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांचे आभार देखील त्यांनी मानले. मच्छीमारांच्या म्हणण्यानुसार यापूर्वी कोणत्याच मंत्र्यानं असा ठोस असा निर्णय घेतला नव्हता. अनेक मंत्री येऊन गेले, परंतु असा ऐतिहासिक निर्णय मात्र नितेश राणे यांनी कणखरपणे घेतला आहे आणि त्यामुळंच एवढ्या वर्षांची ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती ती अखेर संपून शेतीप्रमाणेच मान आता मच्छीमारांना देखील मिळाला आहे. त्यामुळं आम्ही सर्व मच्छीमार बांधव नितेश राणे यांचे आभारी आहोत, असं मच्छीमार बांधव यावेळी म्हणालेत. या निर्णयामुळं फक्त मच्छीमारच नाही तर पूर्ण मत्स्य व्यवसाय परिवर्तनकारक होणार असून शेतीसारखे शासकीय लाभ आणि सवलती मिळण्याचा मच्छीमार बांधवांचा मार्ग देखील या निर्णयामुळे मोकळा झालाय.
महायुतीचा, महायुतीचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचा, पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचा.
निर्णयाचा फायदा तर होणारच आहे. आधी प्रथमतः नितेशजी साहेब यांचं आधी पहिलं मी आभार मानतो, कारण त्यांनी जो काय हा पाठपुरावा करून त्याच्या आम्हाला कृषीचा दर्जा दिला मच्छीमारांना. कारण आजपर्यंत मच्छीचा व्यवसाय चाललेला आहे, भरपूर चालत आहे, पण त्याचा जर काय त्याला भाव पाहिजे आहे, रेट पाहिजे आहे, तो रेट त्या पद्धतीत मिळत नाही, कारण डिझेलचे भाव वाढले आहेत. त्यामुळे इथे आम्हाला त्याच्या तुलनेत काय माशाला रेट मिळत नाही आणि त्यामुळे परवडत नाही. मग तो आजपर्यंत जास्तीत जास्त फायदा काय असेल तो कृषी शेतकऱ्यांना होत होता. मग तो आत्ता ह्या निर्णयामुळे त्याचा जास्तीत जास्त फायदा आम्हाला मच्छीमारांना होईल. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा साहेब असतील, माननीय नरेंद्र साहेब मोदी असतील, सर्वांचे आम्ही मच्छीमार आभार मानतो आहे. आणि त्यामुळेच ह्या निर्णयामुळेच सर्वांना आनंद झालेला आहे आणि त्या आनंदाच्या उत्साहात आम्ही आता हा जल्लोष साजरा केलेला आहे. आणि असंच त्यांनी आमच्या पाठीशी राहून आमचा अजून आनंद वाढवावा हीच अपेक्षा.
मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा, पालकमंत्री नितेश राणे यांचा, नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.